आहे फक्त, जास्त नाही.
नाही नाही, फ्रीमध्ये देऊन टाकू आपण तुम्हाला, फ्रीमध्ये डायरेक्ट.
डायरेक्ट फ्री? बापरे.
फ्री.
चाल मग घेऊन जाऊ विकायला.
तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन vlogमध्ये. तर आज मी गेलो होतो माझ्या मित्राच्या शेतात. माझ्या मित्राच्या शेतात म्हणे चाल म्हणे तुला शेत दाखवतो तुला. म्हणलं चाल बा म्हणलं. गेले गेले त्यानं मला दाखवते सोयाबीन. सोयाबीन पाहून मी लय खुश झालो. म्हणलं धर भाऊ म्हणलं, तो आता कॅमेरा मग हात लय दुखला म्हणला. मग मी त्याला म्हणलं तो शेत किती दूर आहे रे? ते म्हणे तसे म्हणे काही जवळ दूर नाही म्हणे, जास्तीत जास्त शंभर एक किलोमीटर असेल म्हणे. म्हणलं म्हणलं बाबा एवढं दूर म्हणले रे म्हणे जवळची म्हणे. म्हणलं चाल म्हणलं भाऊ दम्मा दम्मानं दम्मा दम्मानं पुढे गेलं. त्याला आधीच कॅमेरा धरायची लाज वाटत होती. मी येडचा येडचाळी करत होतो. म्हणलं आलो म्हणलं आज चाला म्हणलं आज जाऊ म्हणलं आता पुढे. मग मी त्याला म्हणलं तो शेत लयच हिरवं आहे, काय कलर बिलर मारेल काय? ते म्हणे नाही रे म्हणे पावसाळ्यात होत राहतं म्हणे ते. मी म्हणलं बरं झालं सांगितलं म्हणलं, मला माहितीच नव्हतं यार. ते म्हणे बस का म्हणे. मग तर मग थोडी जमीन दाखवली आम्ही खाली. म्हणलं चला म्हणलं पुढं आता. ते म्हणे माझ्या हातात सफरचंद आहे म्हणे, अजून काय म्हणते आंबे म्हणे. म्हणलं दाखव म्हणलं चाल म्हणलं बा आम्हाला पहिलेच रस्ता होता खराब. तर म्हण चाल म्हणलं हो दम्मा दम्मान आता पडलो बिडलो तर काय म्हणलं ब्लॉग बनवते ना दुसरं काय होणार आहे म्हणलं चाल म्हणलं दम्मा दम्मान. शेतात पाहता पाहता डोंगर दिसलं. म्हणलं केवढं मोठं डोंगर आहे. माझ्या मित्राला म्हणलं पाय म्हणलं किती मोठं डोंगर. ते म्हणे अहो म्हणे बरोबर म्हणे. म्हणलं आंब्याचं झाड तर दाख मला म्हणे. हे पाय म्हणे आंब्याचं झाड म्हणले. भाऊ चांगलं आहे म्हणलं भाऊ आंब्याचं झाड म्हणलं. दुसरे झाड दाखव म्हणे. हे पाय म्हणे सफरचंद झाड म्हणलं. सफरचंद झाडच राहतं का चांगलं आहे भाऊ म्हणलं. म्हणलं त्याच्यावर चढ बरं का. ते नको भाऊ पडलं बिडलं काय करतो म्हणे, पहिलेच आपण दोघे यायले म्हणे, दुसरे आले नाही म्हणे आपले त्यांच्या काममध्ये म्हणे त्यांच्या मागं. मग मी म्हणलं आपण का बिनकामाचे आहे काय? नाही म्हणे भाऊ पण तरी बी हे पाय म्हणे या सफरचंद झाड आहे म्हणलं तुम्हाला तोडून दाखवतो म्हणे. म्हणलं चढ म्हणलं बा झाडावर, पण पडला बिडला ना भाऊ तर मग आपल्याकडे लाड नाही म्हणलं, मी काही उचलणार नाही म्हणलं तुला, तो तुला तोड नाही म्हणलं. ते म्हणतं हा म्हणे पाहू मग चढतो म्हणे मी झाडावर. मी इकडं तिकडं पाऊस तर इकडं लगेच चार पाच सफरचंद झाडे होते. इकडे तिकडे पाऊस तर मग तो लगेच तो लोक तो झाडं बी चढला. म्हणलं बाबू तू झाडावर चढता येतं का तुला? म्हणलं मला तर येत नाही मग मला शिकव म्हणलं झाडावर. म्हणे धर म्हणे बुवा आद्या. म्हणलं काय म्हणलं सफरचंद म्हणलं फेक म्हणलं भाऊ. तर मग त्याला म्हणलं म्हणलं खरे म्हणलं सफरचंद म्हणून जामत येतं का म्हणलं. म्हणलं जामत कधी खायला म्हणलं यार मी मग मग तर तुझं खोटं बोलला म्हणलं मला. मग तर मग मग मी त्याला म्हणलं जाऊ दे म्हणलं बघ येतो म्हणलं खिशात टाकून जा मग तर जा मग जाऊ दे म्हणलं काय होतं दुसऱ्याला ते भेटत नाही म्हणलं. म्हणलं खाली उतर म्हणलं भाऊ आपल्याला पुढं फिरायचं म्हणलं आता. मग उतरतो म्हणे भाऊ खाली. म्हणलं दम्मान उतर म्हणलं पडशीन बिडशीन. मग उतरलं तो खाली. तर म्हणलं चला म्हणलं तू शेत दाखव म्हणलं कुठलं की. ते म्हणते तो खांब्याला की म्हणे. ते सरलं म्हणतो मला खांब्या तो खांब त्या खांब्या लोक आमची शेती म्हणले. म्हणलं बाबा लय मोठी शेती आहे तुमची. नाही पाय म्हणे सफरचंद. म्हणलं नाही रे म्हणलं जाम आहे म्हणलं ते खोटं बोलतो का म्हणलं मला तो आता. म्हणलं चाल म्हणलं जामाच होते फोटो घे म्हणलं दाखव म्हणलं जाम हातात म्हणलं जामा दे म्हणलं मग हातात हात पडत म्हणलं मी मग त्यानं दिले मग हातात जाम म्हणले पाय म्हणलं असं राहते म्हणलं जाम. चाल म्हणलं बा आता जामं ठेवून दे म्हणलं खिशात जाऊ म्हणलं आता आपण पुढं.
मग तो म्हणतो चाल म्हणे पुढं तुला माझी सोयाबीन दाखव. चाल म्हणलं चाल म्हणलं भाऊ. तो म्हणतो शंभर एकरमधली सोयाबीन दाखवेल. चाल म्हणलं चाल म्हणलं दाखव म्हणलं ते शंभर एकरची सोयाबीन आणि विहीर पण दाखवतो म्हणे. म्हणलं चाल म्हणलं दाखव म्हणलं आता. मग आम्ही पुढे गेलो दम्मा दम्माने. मग त्या सोयाबीन आली पुढं. म्हणलं कुठे रे? म्हणे काय म्हणे समोर. म्हणलं दाखव म्हणलं आम्ही पटकन दाखव म्हणलं, जायचं म्हणलं घरी, इथे जेवण बिवण काही केलं नाही, भूक लागली इथं आधीच. म्हणे पाय म्हणे एवढी मोठी सोयाबीन. अरे काय दिसलं आळूचा पत्ता दिसला मला, आळूचं पानं दिसलं मला. चाल म्हणलं भाऊ आता सोयाबीन दाखव म्हणलं कुठे अरे बाप दिसली म्हणलं सोयाबीन लय मोठी सोयाबीन म्हणलं त्याकडं शंभर दोनशे एकर मला असं म्हणलं आरामानं. ते म्हणे नाही म्हणे पाचशे ला आणि ही सोयाबीन आहे पाय म्हणे आमची, मला म्हणतात ते तसं. म्हणलं चांगली म्हणलं एकदम एकदम मस्त आहे म्हणलं. आणि इकडे विहीर आहे म्हणे आमची. म्हणलं नको भाऊ तूच धर कॅमेरा आणि तूच मग जाय म्हणलं तिकडं, आधीच पोहता येत नाही म्हणलं मला, तूच पाय म्हणलं गो कॅमेरा. काही नाही मासे बी होते, मासे दाखवतो तुम्हाला धावा. किंवा मासे कसे चांगले का मासे सांगा, कमेंट करून सांगा. मग तो म्हणतो ते विहीर सोडे इकडे डोंगर पाय म्हणे, डोंगर आणि सोयाबीन बघ म्हणे. मग तुम्हाला डोंगर झूम करून दाखवतो आम्ही. सूर्यकुंडचं डोंगर आहे आमच्याकडे, ते सूर्यकुंडचं डोंगर आहे. चांगले एक नक्की कमेंट करून सांगा सूर्यकुंडचं डोंगर. मग त्याला म्हटलं इकडे तिकडे बघूस तर मी तर ते लगे मध्ये घुसलं वाटतं. कुठे रे मध्ये न घुसू रे म्हटलं, काय असं म्हटलं मध्ये पण जाऊ दे म्हणे, काही नाही होत म्हणे. म्हणलं घुस म्हणलं, मला तरी काय म्हटलं. मग मध्ये घुसला तर मग बाहेर आला माझं ऐकल्यावर त्याने. म्हणलं चाल म्हणलं मग आता समोर जाऊ म्हणलं आपण कुठेतरी फिरायला. मग आम्ही विहीर बघितली आणि मग तिथून पुढे चाललं चाल म्हणलं समोर चाल म्हणलं आज समोर जाऊ म्हणलं आपण, सोयाबीन बघून घे म्हणे तू एकदा परत कधी बघशील म्हणे. म्हणलं चाल म्हणलं समोर आता जाऊ म्हटलं समोर. समोर जात जात एक फुल दिसलं, फुल एवढं छान होतं ना ते की खूप मस्त होतं, त्याला बघून खूप मस्त वाटलं. चाल म्हणलं मग आता समोर पाहिलं म्हणलं फुल. त्याला म्हणलं खातो का म्हणलं तू ते फुल. हसत आलं मग, नको म्हणलं चाल समोर चाल म्हणलं, तू दाखवतो म्हणे आता शेंगदाण्याचे झाड दाखवतो म्हणे. चाल म्हणलं दाखव म्हणलं तू तुझी पूर्ण शेतीच बघायची म्हणलं आज पूर्ण. चाललो आम्ही दम्म दम्माने समोर, मस्त हिरवळ होतं सगळीकडे. मस्त एक दोन फोटो काढले तिथं, त्याचे पण काढले. चाल म्हणलं समोर. आता आम्ही आलो कुठं आलो काय माहिती, मलाच नाही माहिती आम्ही कुठं आलो. आता तुम्हाला दाखवतो मी थांबा. तो सांगायना झाला कुठं आणलं, त्याला म्हटलं कुठं आणलं सांग रे बुवा आता तरी. मग चाल म्हणे पुढं तुला समजन म्हणे. मग पुढं दिसलं भाऊ काहीतरी, मग समजायला का तर त्यांनी त्याच्या वीटभट्टीवर आणलं होतं मला. चांगले म्हणलं होतीच भट्टी कोणाची म्हणलं तुझी एक म्हणे नाही रे म्हणे दुसऱ्यांची म्हणे ती. म्हणलं कोणाची म्हणे तुला काय करायचं म्हणे. म्हणलं जाऊ दे म्हणलं मला तरी काय करायचं. म्हणलं चाल म्हटलं भाऊ मग पुढं दाखव म्हणलं आता वीटभट्टी कशी असती. तो म्हणे मी म्हणलं डोंगर पहा म्हणलं पहिले.
मग तो म्हणतो चाल म्हणतो समोर तुला मी आज शेंगदाणे दाखवतो. म्हणलं शेंगदाणे शेंगदाणे तर मी दररोज बघतो म्हणलं. नाही रे म्हणे शेंगदाण्याचे झाड दाखवतो म्हणे. मग बापरे म्हणलं चांगले म्हणलं, एवढे छोटे राहत शेंगदाणे झाड पहिली वेळेस बघितले म्हटलं मी. बघा शेंगदाणे झाडे असे असतात बघा, असे असतात बघा शेंगदाणे झाडे. शेंगदाणे झाडे मी खरंच पहिली वेळेस बघितले होते. माझा मित्र दररोज बघतो म्हणून चाल म्हणलं बाजू दाखव म्हणलं किती केवढी शेंगदाणे झाड तर खूप मोठे होते, ते दोनशे तीनशे एकर शेंगदाणे झाडे होते त्याच्याकडे. मित्र तो डेंजर आहे तो, त्याच्याविषयी नाही. मग शेंगदाणे बघता बघता मला दुसरंच काय ते दिसलं, काय दिसलं थांबा तुम्हाला सांगतो मी. शेंगदाणे बघता बघता मला दिसले ना भाऊ काय सोन्याचे झाड दिसले, सोन्याचे झाड डायरेक्ट. ए असलेवालं सोनं नाही ते दसऱ्यात वाटत नाही का जे सोनं दिसलं मला माणसाने दुसरे सोने येशन त्या शेतात सगळे सगळे सोनं घ्यायला म्हणजे अजय शेत अजयच्या शेतात सोनं भेटते, चला चला.
पैसे हो.
नका म्हणलं नका येऊ.
काय झाड
मग आम्हाला समोर जात जात माझी गोरी चप्पल दिसली आहे बा, गोरी चप्पल अशी राहते माझी. मग हे दिसले काय झाड होतं काय माहिती, मुगचे झाड होतं म्हणतो होता असे मुगाचे झाड आहे म्हणे. त्याला म्हणलं चाल म्हणलं बुवा आता लय टाईम झाला, किती वेळ चाललेलं म्हणलं आपण आता घरी जायचं आहे. ते म्हणतो मला भूक लागली म्हणे, चाल म्हणे. चाल म्हटलं. मग त्याला म्हटलं चाल म्हटलं समोर, आता समोर नाही म्हणलं डायरेक्ट घरी चाल, जेवण बिवण करू म्हणलं, घरी जाऊ म्हणलं आणि झोपून राहू म्हणलं. घरी गेलं घरी गेलं दिसलं एवढं ऊन होतं ना वरती का बस. हे बघा आळूश पान पहिले पण दिसले ते आता पण दिसले आळूश पान, खूप मोठं आळूश पान होतं तिथं. त्याला जातो म्हणलं घरी घेऊन दे म्हणलं मला चार पाच दे म्हणलं. ते म्हणे जाय ना म्हणे भाऊ तू साडे नाही का म्हणे बस का म्हणे. म्हणलं चाललो म्हटलं मी घरी घेऊन सगळे सगळे आळूश पान आता चाल म्हणलं आता. मग जात जात दिसले पैसे दिसले, पैसे एवढे खेळत होते ते पैसे, खूप सारे पैसे होते. आज त्याच्या शेताला दिसले पैसे दिसले, सोने दिसले. मग म्हटलं टाईम खूप झाला म्हणलं चल म्हटलं आता <clears throat> चल म्हणे जाऊ म्हणे आता इकडे थोडंच राय थोडंच बाकी म्हणे. म्हटलं चल म्हणलं आता थोडं म्हणलं गाडी घेऊ म्हणलं आणि घरी जाऊ म्हणलं. ते म्हणे नाही म्हणे थांब म्हणे थोडं जाऊ म्हणे लवकर जाऊ म्हणे आता. चल म्हटलं मग मग आता हे सोयाबीन परत दाखवलं त्यांनी. म्हणलं सोयाबीन पहिले पण बघितले नाही रे म्हणलं, सोयाबीन काय घडीकडे दाखवत म्हणलं. डोंगर पाय म्हणलं तू कसं आहे. मी जरा रेड चाळे करत होतो असे जर माझ्याकडे कॅमेरा घेतले म्हणले पाहिजे त्याची भट्टी बघा, ही त्याची भट्टी आणि त्याचं घर आता इकडचं गेलं त्याचं घर होतं थांबा तुम्हाला. हे बघ हे त्याचं हे वालं त्याचं घर आहे आणि त्याचं घरकुल आहे. त्याला घर पण आहे घरकुल. म्हणलं चाल म्हणलं बा म्हणलं आता घरी चाललो म्हणलं. घरी दिसलं म्हणे एक काय दिसलं एक पोर दिसलं म्हणे. त्याला म्हणलं त्याच्या मम्मी तुझ्या मम्मीच फोन आला तर म्हणलं आम्हाला तुला घरी बोलवलं म्हटलं. तू म्हणे अगं म्हणे बरं म्हणलं. मग बसलो आम्ही गाडीवर.
त्याला दोघं आम्हाला भेटला. गाडी चाल चाल तर सबस्क्रायबर लोक भेटले, सबस्क्रायबरसोबत फोटो बिटो काढले, तरी अजून सबस्क्रायबर काय जायचं नाव घ्या नुसतं सबस्क्रायबर सबस्क्रायबर म्हणलं. आजचा दिवस लय चांगलं म्हटलं बुवा आपल्यासाठी, नुसतं सबस्क्रायबर सबस्क्रायबर भेटवले म्हणलं, आता लय फेमस झालो म्हटलं आपण. मग त्याला गाडी चाल चालतं म्हणलं, मी म्हणलं चाल म्हटलं बुवा आता खरंच किती वेळचं आपण नुसतं म्हणतोय म्हणलं घरी चाल घरी चाल, नाही आता म्हटलं घरी चाल म्हणलं आता घरी. आता ब्लॉग आहे तो म्हणतो मग आज ब्लॉग एंड करायचा चाल म्हणलं करू म्हणलं एंड, आता उद्या नवीन ब्लॉग सुरू करू म्हणलं. तर काय आजचा ब्लॉग इथे सेंड करू आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला ब्लॉग कसा आवडला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, हक्काने लाईक करा, हक्काने कमेंट करा, हक्काने शेअर पण करा. तर guys see you in next blog. अभि.